नमस्कार. आज आपण ज्ञान वाटा नावाच्या एका नवीन व्यासपीठाबद्दल बोलणार आहोत. चला तर मग यातील प्रत्येक पैलू उलगडून पाहूया आणि बघूया की यात नेमकं काय दडलंय. ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे.
आज आपण बोलणार आहोत पंधराशे सव्वीसच्या पानिपतच्या पहिल्या लढाईबद्दल. भारतीय इतिहासातील एक असा निर्णायक क्षण, पण ज्याच्याबद्दल खूप गैरसमज आहेत. तर चला, आज आपण या लढाईमागचं खरं सत्य काय आहे ते जाणून घेऊया. सगळ्यात आधी जरा ह्या आकड्यांकडे बघा. एका बाजूला आहे दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधी, ज्याच्याकडे तब्बल एक लाखाची प्रचंड फौज आहे. आणि दुसऱ्या बाजूला कोण? तर बाबर, फक्त फक्त बारा हजार सैनिकांसोबत. म्हणजे हे युद्ध जिंकणं बाबरसाठी जवळजवळ अशक्यच होतं, नाही का? मग प्रश्न हा आहे की हे अशक्य वाटणारं गणित बाबरने सोडवलं तरी कसं? हा जो अविश्वसनीय विजय होता, त्यामागे फक्त नशीब होतं की एक थंड डोक्याने आखलेला अगदी अचूक डाव होता? चला, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधूया. तर विभाग एक, पानिपत एक असंतुलित युद्ध. म्हणजे बघा, दिल्लीचं सुलतान विरुद्ध एक बाहेरून आलेला आक्रमक. या युद्धाची पार्श्वभूमीच अशी होती की सुरुवातीपासून पारडं एकाच बाजूला झुकलेलं दिसत होतं. ओके, तर वर्ष होतं पंधराशे सव्वीस आणि रणांगण होतं पानिपत, दिल्लीच्या अगदी उत्तरेला. आता पानिपतचं महत्त्व असं होतं की ते दिल्लीच्या जवळ आहे. म्हणजे जो पानिपत जिंकणार तोच दिल्लीच्या तख्तावर बसणार, हे समीकरण अगदी पक्कं होतं. आणि याच मैदानावर या दोन सेना एकमेकांसमोर उभ्या ठाकल्या. आता आपण वळूया त्या गोष्टीकडे ज्याने बाबरचा विजय खरं तर निश्चित केला. विभाग दोन, विजयाचे गुप्त समीकरण. बघा, हा विजय काही नशिबाने मिळालेला नव्हता. नाही, यामागे होती एक जबरदस्त योजना, एक अशी रणनीती ज्यात नवीन आणि विनाशकारी तंत्रज्ञानाचा वापर होता. बाबरच्या विजयाचं सूत्र तीन गोष्टींमध्ये दडलेलं होतं. पहिलं म्हणजे त्याचे नाविन्यपूर्ण डावपेच, असे डावपेच जे भारतीय सैन्याने कधी पाहिलेच नव्हते. दुसरं, असं नवीन तंत्रज्ञान ज्याचा वापर होईल याचा कोणी विचारही केला नसेल. आणि तिसरं, त्याचं स्वतःचं अतिशय कठोर आणि धूर्त नेतृत्व.
ठीक आहे, तर आता बघूया बाबरची दोन गुप्तशस्त्र. विभाग तीन, तुलगोमा आणि अराबा पद्धती. ही नावं लक्षात ठेवा, कारण याच दोन युद्धपद्धतींनी लोदीच्या त्या अवाढव्य सैन्याला अक्षरशः गोंधळात टाकलं. बरं, तर ही तुलगुमा पद्धत म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक तुर्की पर्शियन युद्धनीती होती. हिचा उद्देश एकदम सरळ होता. शत्रूच्या सैन्याचे तुकडे पाडायचे, त्यांच्यात गोंधळ निर्माण करायचा आणि मग त्यांना चारी बाजूंनी घेरून संपवून टाकायचं. आता हे काम केलं कसं जायचं ते बघा. बाबरनी काय केलं, आपल्या लहानशा सैन्याला तीन भागांत विभागलं. मधली तुकडी समोरून हल्ला करणार आणि त्याचवेळी डाव्या आणि उजव्या बाजूने अत्यंत वेगवान घोडेस्वार धनुर्धारी शत्रूला वळसा घालून थेट मागून हल्ला करणार. विचार करा, लोधीचं सैन्य काही कळायच्या आतच पूर्णपणे घेरलं गेलं. आणि दुसरी पद्धत होती अराबा. आता हे अराबा काय प्रकरण आहे? कल्पना करा, रणांगणावर एक चालता फिरता किल्ला. हो, अक्षरशः. हा एक असा किल्ला होता जो बैलगाड्या एकमेकांना जोडून तयार केला जायचा. कसं ते बघा, शेकडो बैलगाड्या चामड्याच्या जाड दोरखंडाने एकमेकांना घट्ट बांधायच्या. यातून एक मजबूत भिंत तयार व्हायची आणि ह्या भिंतीच्या मागे बाबरचे सगळ्यात महत्वाचे सैनिक म्हणजे त्याचे तोफ चालवणारे एकदम सुरक्षितपणे तोफा डागत होते. लोदीच्या सैन्यासाठी ही भिंत ओलांडणं म्हणजे जवळजवळ अशक्य काम होतं. पण थांबा, या सगळ्या डावपेचांपेक्षाही एक असं शस्त्र होतं ज्याने युद्धाचं चित्रच बदलून टाकलं. तो होता खरा गेम चेंजर आणि ते म्हणजे बाबरचा तोफखाना. विभाग चार, तोफखाना, निर्णायक शस्त्र. आणि इथं सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? भारतीय रणांगणावर इतक्या मोठ्या प्रमाणात तोफखान्याचा म्हणजे आर्टिलरीचा वापर पहिल्यांदाच होत होता, फर्स्ट टाइम. जरा कल्पना करा, लोधीच्या सैन्याची काय अवस्था झाली असेल. त्यांच्यासाठी हे एक असं संकट होतं जे त्यांना समजलंच नाही. अचानक आकाशातून आगीचे गोळे येत आहेत. ते पूर्णपणे घाबरून गेले होते, गोंधळून गेले होते. या तोफांचा परिणाम फक्त शारीरिक नव्हता, मानसिक जास्त होता. तो प्रचंड आवाज, तो धूर, या सगळ्यामुळे लोधीच्या सैन्यातले सर्वात शक्तिशाली योद्धे म्हणजे त्याचे युद्ध हत्ती सैरभैर झाले, प्रचंड घाबरले. आणि इथेच सगळा खेळ फिरला. ते घाबरलेले हत्ती मागे फिरले आणि त्यांनी आपल्याच सैन्याला पायाखाली तुडवायला सुरुवात केली. जी लोदीची सगळ्यात मोठी ताकद होती, तीच त्याची सगळ्यात मोठी कमजोरी बनली. त्याच्या सैन्यात एकच हाहाकार उडाला.
ठीक आहे, तर तंत्रज्ञान आणि रणनीती तर होतीच, पण या लढाईत आणखी एक मोठा फरक होता आणि तो म्हणजे दोन्ही सेनापतींच्या नेतृत्व शैलीत. विभाग पाच, सेनापतींमधील फरक. आता बघा, फरक काय होता. एका बाजूला होता बाबर, जो सैन्याच्या मागून सुरक्षित राहून पूर्ण युद्धाचं संचालन करत होता आणि दुसऱ्या बाजूला होता इब्राहिम लोधी, जो परंपरेनुसार सैन्याच्या अगदी पुढे राहून शौर्याने लढत होता. बाबरची रणनीती परिस्थितीनुसार बदलणारी, लवचिक होती, तर लोधीचा भर होता थेट समोरासमोरच्या लढाईवर. एवढंच नाही, बाबरने आपल्या सैन्याला एक अतिशय क्रूर पण तितकाच प्रभावी आदेश दिला होता. तो म्हणाला, जो कोणी सैनिक रणांगणातून पळून जाण्याचा प्रयत्न करेल त्याला आपलेच सैनिक ठार मारतील. म्हणजे त्याच्या सैनिकांसमोर करा किंवा मरा याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक नव्हता. तर या सगळ्याचा परिणाम काय झाला? हा फक्त एका लढाईचा विजय नव्हता. या विजयाने भारताचा संपूर्ण इतिहासच बदलून टाकला. विभाग सहा, इतिहास बदलणारी लढाई. ही टाईमलाईन आपल्याला एकदम स्पष्टपणे दाखवते की काय घडलं. बघा, पंधराशे सव्वीसच्या आधी उत्तर भारतावर दिल्ली सल्तनतचं राज्य होतं. मग एप्रिल पंधराशे सव्वीसमध्ये झाली पानिपतची लढाई आणि त्यानंतर त्यानंतर दिल्ली सल्तनतचा शेवट झाला आणि भारतात मुघल साम्राज्याचा पाया घातला गेला. ए टू बी, एकदम सरळ. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही लढाई फक्त काही तासांमध्ये संपली होती, पण तिचा प्रभाव तिचा प्रभाव पुढची कित्येक शतकं टिकून राहिला. एका राजवंशाचा अस्त झाला आणि दुसऱ्याची सुरुवात झाली. एका अशा साम्राज्याची सुरुवात ज्याने या संपूर्ण उपखंडाचा चेहरामोहराच बदलून टाकला. आणि जाता जाता एक शेवटचा विचार, जरा कल्पना करून बघा. जर त्या दिवशी पानिपतमध्ये बाबर हरला असता, तर आज आपला म्हणजे भारताचा इतिहास आणि आपलं वर्तमान किती वेगळं असतं, नाही का?